श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला वरुथिनी एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी हे व्रत 24 एप्रिल म्हणजेच गुरुवारी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 23 एप्रिल रोजी दुपारी 4:43 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 24 एप्रिल रोजी दुपारी 2:32 संपेल आणि उदय तिथीनुसार विरुथिनी एकादशीचं व्रत हे 24 एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतं, म्हणून या एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हणतात. हे व्रत केल्याने 10,000 वर्षाच्या तपश्चर्या इतकं पुण्यफळ प्राप्त होतंच, त्याचबरोबर जीवनात चालू असलेल्या मानसिक किंवा आध्यात्मिक भीतीपासून मुक्तता देखील मिळते. तसेच श्रीहरींच्या कृपेने जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता होते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि सौभाग्य वाढते. यावेळी वरुथिनी एकादशी गुरुवारी येत आहे, जो स्वतः भगवान विष्णूंना समर्पित दिवस आहे. या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णूंचे आशीर्वाद दुप्पट होतात. वरुथिनी एकादशीच्या दिवशी शताभिषा नक्षत्र तसेच ब्रह्मयोग आणि इंद्रयोगाचा शुभ संयोग जुळून येत आहे आणि या शुभ संयोगामध्ये जर आपण काही प्रभावी उपायाने सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा हे साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतील. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4:19 ते 5:03 असणार आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
विरुथिनी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा आणि मंदिर परिसर स्वच्छ करा. त्यानंतर हातात पाणी घ्या आणि व्रत करण्याचा संकल्प करा. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे तुळशीचं पत्र. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर त्यांना पंचामृताचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा. तसेच आपल्याला वरुथिनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. तसेच आरती करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायचे. वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे किंवा तिला स्पर्शसुद्धा करायचा नाही आहे, कारण तुळशीचं म्हणजेच माता लक्ष्मीचं एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषही आपल्याला लागत असतात. म्हणून जी पण आपल्याला तुळशीची पूजा किंवा सेवा करायची आहे ती आपल्याला दुरूनच करायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची तर विरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा करता येत असेल. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतातच, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूने सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती, म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळाले आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून वरुथिनी एकादशीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरीही तुम्ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची ते म्हणजे पिवळी केळी.
पिवळी केळी ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तसेच जर आपण एकादशीच्या दिवशी गाईला पिवळी केळी खायला दिली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता हे मिळत असते. आता तुम्हाला पिवळी केळी देणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी गाईला हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतात. तर तुम्ही पिवळी केळी खायला देऊ शकतात किंवा हिरवा चारा खायला देऊ शकतात किंवा अगदी दोन्ही वस्तू खायला दिल्या तरीही चालणार आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्यात. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.